पालकमंत्री Nitesh Rane यांनी सिंधुदुर्गातील वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांची बदनामी कराल तर सोडणार नाही असा सज्जड दमच Nitesh राणेंनी दिलाय. पहिल्याच पावसात महावितरणाचा बोजवारा उडाला असून अनेक भागात वीज गायब झाल्याचं समोर आलंय. यावरून राणेंनी संताप व्यक्त केलाय.
तालुका निहाय, गाव निहाय कुठलाही विषय राहता कामा नये ही जबाबदारी तुमची. नाहीतर तुम्ही लिस्ट द्याल आणि नंतर मला पैसे आणल्यानंतर मला साहेब हे जरा काही कामं राहिलेली आहेत ना, हे जरा विसरलो आम्ही टाकायला, असं चालणार नाही. तर प्रत्येकाला तुम्ही स्ट्रिक्टली वॉर्निंग द्यायचं तोपर्यंत कोणी सुट्ट्या घ्यायच्या नाही, जास्त काम करण्याची तयारी ठेवायची. जो चांगला काम करेल त्याला शाबासकी पण देऊ, पण उगाच तर मला एमएससीबीच्या संदर्भात मला तक्रारी नको. उगाच त्या फडणवीस साहेबांच्या आमच्या साहेबांचं नाव खराब करत बसाल ना, मी सोडणार नाही एकाला पण.